नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमाच्या रसोई चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला आज आपण आज ना खेकडा भजी करणार आहोत, तर मी त्यासाठी लागणारं साहित्य सांगते तुम्हाला. हे बघा, मी असे चार मध्यम आकाराचे कांदे कापून घेतले. त्यासाठी आपल्याला जेवढं लागेल तेवढंच बेसन घेऊ. आपले पाणी कांद्याला सुटताना तेवढंच बेसन घालायचं. मी नंतर सांगते तुम्हाला. त्यासाठी मी एक चमचा ओवा घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली, चार पाच मिरच्या हिरव्या घेतल्या, थोडासा कत कढीपत्ता घेतला आहे, थोडा पाव चमचा हिंग घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे दोन चमचे. मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, दहा बारा पाकळ्या लसणाच्या घेतल्या, दोन चमचे लाल तिखट घेतले आणि मी थोडासा हा आपला लोणच्याचा खार घेतला आहे आणि खूप छान भजी होतात.
तांदळाचं.
आपण आता लसूण आणि कढीपत्ता आणि ही मिरची ना आबडधोबड, थोडासा ओवा थोडंसं फिरवायचं मिक्सरला. असं आपलं हे वाटण झालं आहे. आबडधोबड वाटायचं, जास्त बारीक नाही करायचं. आणि ते आता आपण ह्या कांद्यामध्ये टाकू. तर मी ना अगोदरच कांदा कांद्याला मीठ लावून ठेवलं होतं, तर कांद्याला हे बघा पाणी सुटायला लागले. आपण आता त्यामध्ये हा ठेचा टाकू. लसूण, ओवा आणि कढीपत्ता आणि हिरवी मिरची वाटली ती आता कांद्यात टाकू आपण. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकू, म्हणजे अजून पाणी सुटतं त्याला. असं ओलं ओलं झालं का मग आपण त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकू, लाल तिखट टाकू थोडंसं आणि हे आपलं लोणच्याचा खार टाकायचा एक चमचा. नंतर आपण दोन चमचे तांदळाचं पीठ टाकू. मी अगोदरच मीठ टाकलेलं. नंतर हे थोडंसं थोडं लागल तसं आपण, त्याला खूप कमी पीठ लागतं, आपण लागल तसंच पीठ टाकू त्यामध्ये. खे खेकडा भजीला आहे ना पाणी हे पाणी अजिबात नाही वापरायचं. त्या कांद्याला पाणी सुटल ना तेच पाणी जेवढं पीठ बसेल ना तेवढंच टाकायचं. जसं लागेल तसं आपण असं एक एक चमच्याने वाढवायचं. त्याला आता पीठ कालवलं ना तरी पण पाणी सुटल.
हे बघा, आता घट्ट व्हायला लागले. आता आपण पीठ बास करू. मिनटं आपण याला असं मुरून देऊ, म्हणजे मग छान कुरकुरीत भजी होतात. हे बघा, आपले दहा मिनटं झालेत, आपलं असं पीठ झालंय. आता आपण इकडं तेल तापायला ठेवू आणि मग खेकडा भजी आपण करायला घेऊ. खूप छान होतात ही भजी. बारीक गॅसवर, मध्यम गॅसवर अशी जायची. हे बघा, तेल आता चांगलं तापलंय. आपण अशी भजी सोडू आणि भजे टाकले का गॅस मध्यम करायचा. आता आपण असा मध्यम गॅस करू. मध्यम गॅसवर चांगले कुरकुरीत होऊन देऊ. हे बघा, असे फेस, तेलाचा फेस कमी होईपर्यंत कुरकुरीत चांगले तळून घ्यायचे. हे बघा, कलर पण छान आला आता. आता आपण असे काढून घेऊ. भजी काढले का परत थोडा वेळ गॅस फास्ट करायचा, ताव येऊन द्यायचा आणि मग परत दुसरी भजी सोडायची. हे बघा, आपली अशा प्रकारे सर्व भजी तळून झाल्यात. अजिबात तेल नाही राहिलं. हे बघा, खेकड्यासारखी दिसतात का नाही, खूप छान कुरकुरीत झाल्यात. हे बघा, असे मोडले ना कुरकुरीत आवाज येतोय. बघा बघा, अशा प्रकारे आपण खेकडा भजी तयार केले. तुम्ही सॉस बरोबर खा, तसे खा, खूप कुरकुरीत छान लागतात. आणि तुम्हाला जर आवडले असले तर करून बघा आणि Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.